हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना, त्या आपल्या गोष्टीचं नाव आहे ज्याचं काम त्याला शोभतं. सुरू करूयात? चला. एक कपडे धुणारा रामू होता बरं का. तो धोबी होता. त्याच्याजवळ स्वतःचे एक गाढव आणि एक कुत्रं होतं. तो रोज सकाळी सकाळी गाढवावर कपडे लादून कुत्र्याला आपल्या सोबत घेऊन घाटावर जायचा. धोबी घाटावर कपडे धुवून वाळवत असे आणि हा कुत्रा त्याची रखवाली करत असे. पण गाढव मात्र दिवसभर मोठ्या झाडाच्या सावलीत उभं राहून गवत चरत असे. दिवस मावळताच रामू घरी परत यायचा. एका रात्री रामूच्या घरी चोर घुसला. कुत्र्याने चोराला पाहिलं होतं, परंतु त्यांनी काय केलं, तोंड फिरवून तो झोपी गेला. ही दोघंही घराच्या अंगणातच होती. चोर येताच गाढवाने कुत्र्याला तोंड वळवून झोपताना पाहिलं होतं. याचा गाढवाला खूप राग आला. तो त्याला म्हणाला, अरे बेईमाना, दिसत नाही का मालकाच्या घरात चोर घुसलाय ते? अरे तू भुंकत का नाहीयेस? कुत्रा म्हणतो, अरे कसला मालक आणि तू मला बेईमान का म्हणतोयस रे? तो जर मला खाऊ घालतो तर मी देखील दिवसभर घाटावर त्याच्या कपड्यांची राखण करतो की. जो कुत्रा दिवसा झोपतो तोच रात्री राखण करेल ना. आणि जर का आपल्या मालकाला माझ्याकडून रात्री राखण करून घ्यायची असेल ना, तर दिवसा त्यांनी मला झोपायला दिलं पाहिजे. एवढी साधी गोष्ट तुला कळत नाही का रे? काहीही असो, जर तू चोर पाहिला होतास तर तूच भुंकायला हवं होतंस, मला कशाला उगाच बोलतोयस? काय मित्रांनो, मग ह्या गोष्टीतनं तात्पर्य काय शिकतो? या गोष्टीतनं आपण असं शिकतो की ज्याचं काम त्याने समजून करायला हवं, दुसऱ्यावर ते लादून काहीही उपयोग होत नाही. हो की नाही? आवडली गोष्ट? मग लाईक नक्की करा. हां, बाय.